माझी लहान बहीण स्वाती मला नेहमी म्हणते की तू जशी शिमला मिरची बनवते तशी माझ्याकडून का होत नाही. चला तर मी दाखवते इतकी सोपी पद्धत. अगदी दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे बरं का. जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या, भरपूर लसूण असा लालसर परतून घ्या आणि आठवणीने एक चमचा बडीशोप टाका. हं, ते व्यवस्थित परतल्यावर अशा पद्धतीने शिमला मिरची चिरून व्यवस्थित धुवून ती अशा पद्धतीने एक ते दीड मिनिट तेलामध्ये परतवून घ्या. नंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट हळद टाका. यात इतर कुठलेही मसाले टाकायचे नाही, फक्त इतकंच की तुम्ही हिरव्या मिरच्या लसूण वाटून घालू शकता, पण मग लाल मिरचीने कलर येतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व काही परतून त्यात शिमला मिरची टाकून चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं पाणी टाका, म्हणजे फक्त अर्धा कप बरं का, आणि वाफायला ठेवा. आता थोडीशी अर्धी कच्ची शिजायला लागली की लगेच त्यामध्ये अर्ध्याला सगळा दाण्याचा कूट टाका बरं का, जेणेकरून ती जेव्हा भाजी आपण खातो ना फार छान अशी टेस्ट लागते त्या दाण्याच्या कुटाची. म्हणजे अगदी अर्ध्याला खबळ्या, म्हणजे एका दाण्याच्या जवळ पाच ते सहा तुकडे झाले पाहिजे अशा पद्धतीने खलबत्त्यात कुटून घ्या. फार टेस्टी लागते बरं का अशी भाजी. अगदी तुम्ही डाळ भाताबरोबर तोंडी लावा अथवा तशीही चपातीबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर खा. तो दाण्याचा कूट मिक्स केल्यावर त्यामध्ये तुम्हाला किती बेसन पीठ टाकायचं ते टाकू शकता, कोरडंच टाकायचं बरं का. आणि ह्या मिरचीला थोडीशी शिमला आपलं सॉरी तेल जास्त लागतं तर ते थोडंसं टाकाच बरं का. खूप छान अशी ही शिमला मिरची तयार होते. आता ते कोरडंच पीठ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि दोन दोन मिनटाच्या अंतरावर म्हणजे वाफत ठेवायचं, परत दोन मिनिटांनी हलवून घ्यायची, वाफत ठेवायचं, परत दोन मिनिटांनी हलवून घ्यायची. त्याने काय होईल, ते वाफतं छान आणि बेसन पीठ असं मोकळं मोकळं होतं, फार छान टेस्ट लागते बरं का. नक्की एकदा बनवा. रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात, बघता का त्या, त्याही बघत जा. आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा, आठवणीने यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी रोज दाखवत असते बारा वाजता, त्या बघत जा. आणि अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून कशी झाली ते कळवा, नक्की तुम्हाला आवडेल. अशीच साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी आहे, अगदी मोठा व्हिडिओ न घेता अगदी छोट्या पद्धतीनेच मी दाखवलेला आहे. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन अशा छान छान रेसिपी घेऊन. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.